नमस्कार मित्रांनो, तुमचं gavran viral या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मी arun Gaikwad आणि मी आज गेलो होतो मांजरपाडा डॅमवरती. तर मित्रांनो, डॅमवर जाण्याआधी मी पोहोचलो दिंडोरी तालुक्यातील devsane या गावी, कारण की dam तिथूनच थोड्या अंतरावर आहे आणि जवळजवळ पाचशे मीटरवर manjpada dam आहे. आणि manjpada dam म्हणजे आता त्याचं नाव बदलण्यात आलेलं आहे. आता त्याचं नाव आहे devsane वळण योजना, कारण की ते देवसानेच्या हद्दीमध्ये येतं आणि देवसानेपासून पाचशे मीटर अंतरावरच वळण योजना आहे. तर मग आपण तिकडेच निघालो होतो. आता तुम्ही आता इथं बघू शकता, इथं पाटीवर पण जवळजवळ नाव तेच आहे, devsane योजना आणि कंसामध्ये मांजरपाडा वळण योजना. तर आपण तिथे निघण्याआधी गावामध्ये चक्कर मारला आणि तिथून निघालो आम्ही. तर रस्त्याने जाता जाता रस्ता पण थोडा खराबच आहे, कारण की हा रस्ता भविष्यात बंद राहणार आहे, कारण की इकडे पूर्ण पाणी राहील. तुम्ही बघू शकता वातावरण पण खूप छान होतं. संध्याकाळची वेळ होती, चार वाजले होते आम्हाला तिथून निघालो होतो आम्ही आणि सर्व सर्वीकडं धुकं वगैरे होतं, मस्त वातावरण होतं. आणि तुम्ही बघू शकता इथं वर्कशॉप आहे, ते काय आता सर्व गाड्या वगैरे बंद पडलेल्या आहेत आणि तिथं आम्ही आतमध्ये जाणार होतो पण आम्हाला ऑलरेडी उशीर झाला होता, त्याच्यामुळे आम्ही काही मध्ये गेलो नाही. आणि तिथं काय आता वॉचमॅन वगैरे असतं आणि गाड्या सर्व बंद पडल्या, म्हणजे काम सध्या बंद आहे, कारण काम थोडं बाकी आहे आता, जास्त काही काम बाकी नाही आहे. तर आपण बघू शकतो ही पिचिंग दिसते समोर, ती जवळजवळ आठ नऊ किलोमीटरची पिचिंग आहे. इथून तर जवळजवळ गोकुळ गाव म्हणून आहे, गोकुळाच्या पुढेपर्यंत ही पिचिंग आहे आणि गोकुळगाव हे सुरगाणा तालुक्यामध्ये येतं. तुम्ही बघू शकता साईडनी एक खूप छान वातावरण आहे असं आणि झरे बिरे दिसत आहे सर्व झरे वगैरे ते खाली म्हणजे असे बारा झरे आहेत ते डॅममध्ये, म्हणजे त्या अडवलेले आहेत आणि ते पूर्ण पाणी पुढे बोगद्याने जातं. आणि साईडला पण बघू शकता भरपूर सारं पाणी साचलेलं आहे आणि आत्ता पावसाचं वातावरण असल्यामुळं कसं अजून छान वाटतं एकदम. रस्ता जरी खराब असला तरी आम्ही हळूहळू निघालो तिकडनं. आम्ही आता चाललो आहे bogada नंबर एककड आणि bogada नंबर एक हा पाचशे मीटर अंतराचा आहे तो आणि bogada नंबर दोन हा आठ किलोमीटरचा आहे. तर आपण तिकडेच निघालो पहिल्या बोगद्याकडे आणि पहिल्या बोगद्याकडे जाताना आता इथं पिचिंगवरून रस्ता आहे हा आणि भविष्यात हा रस्ता पूर्ण पिचिंगवरूनच राहणार आहे, म्हणजे जवळजवळ नऊ ते दहा किलोमीटरचा रस्ता राहील हा आणि हा पूर्ण पिचिंगवरून असेल. हा जुना रस्ता तुम्हाला दिसत असेल तो पूर्ण पाण्यामध्ये गेलेला आहे आणि समोर आहे ते dam, म्हणजे इथं पूर्ण पाणी अडवलेलं आहे आणि समोरून पण जो पिचिंग दिसते तिकडनं पण पाणी पूर्ण या डॅममध्ये येतं आणि या डॅमपासूनच bogada नंबर एक आहे आणि bogada नंबर एक हा इथून पुढे bogada नंबर दोनपर्यंत जातो. तर आम्ही हळूहळू खाली गेलो डॅमकडं आणि इथून bogada नंबर एककडे जायला थोडासा रस्ता म्हणजे रस्ता नव्हता, पण मग पायवाट होती. मग आम्ही त्या पायवाट्याने पुढे निघालो होतो. पाणी भरपूर साचलेलं आहे, तुम्ही बघू शकता, पाणी वगैरे भरपूर आहे. आणि जे वरती दिसतंय नाही का तिथं म्हणजे flyover होणार आहे, कारण की रस्ता वगैरे साईडनी नाही आहे इथं, कारण की मोठी नदी मोठी नदी असल्यामुळं ऑलरेडी त्या डॅमवरूनच रस्ता ठेवण्यात आलेला आहे. तर माझ्यासोबत होता माझा भाऊ. तर आम्ही निघालो हळूहळू bogada नंबर एककडं. तर मग बघू शकता भारी एकदम धुकं वगैरे पडलेलं आहे, त्याच्यामुळं वातावरण एकदम छान होतं आणि फिरायला येण्यासाठी पण हे मस्त लोकेशन आहे का फोटोग्राफीसाठी वगैरे. तर मग आम्ही पुढे हळूहळू निघालो. धरणामध्ये तुम्ही बघू शकता मासेमारीसुद्धा चालू होती, कारण की तिथले गावकरी वगैरे इतर आसपासचे ते पण मासे पकडायला येतात इथं. तर समोर जाता जाता आम्हाला पायवाटीने जावं लागलं आणि पायवाट पण पूर्ण धरणाच्या कडेने होती. तर मग मित्रांनो आले तर जरा सांभाळून या रोडने यावे, आले बघायलाच तर, कारण की जर पोहता नसेल तर इकडे येऊन उपयोग नाही, कारण की पडलं विडलं ना तर मग विषय संपतो नाही का इथं. तर मग आपण हळूहळू पुढे गेलो आणि इथून मग पुढे रस्ताच नव्हता. मग पुढे वरतून भाऊ बोलला म्हणे वरतून आपल्याला जावं लागेल. तर मग वरतून जाण्या जाण्यासाठी मग आम्ही वरती चढलो हळूहळू आणि इथं थोडी पायवाट होती छोटी, पण मग भावाला बोललो तू इथंच थांब म्हटलं, मी जाऊन येतो खाली, तिथून शूटिंग वगैरे काढून आणतो मी, तू इथं थांब म्हटलं. मग त्याच्याकडे दोन मिनटं मी उतरण्यासाठी त्याच्याकडे कॅमेरा देऊन टाकला आणि मी खाली गेलो. मग खाली जाता जाता म्हटलं चला आता समोर समोर तिथं मासे मासे पकडणार पण होते. तर मग त्यांचं चालू होतं जाळं फेकायचं काम किंवा गळ वगैरे टाकले होते त्यांनी आणि त्यांचं मासे वगैरे पकडायचं काम चालू होतं. हा समोर दिसतो तो बोगद्याचाच भाग आहे. तर इथून मोठा पाट आहे, इथं खाली जवळजवळ वीस तीस फूट खाली खोल म्हणजे खोल आहे इथं. आणि समोर तुम्ही ब बघताय bogada नंबर एक आहे, तो पूर्ण भरलेला आहे, भरला थोडंसंच बाकी आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे पूर्ण भरला असतं तर तुम्हाला इथं समजलं पण नसतं की इथं bogada आहे असं, कारण की इथून फुल प्रेशरने पाणी असतं आणि इथं पाण्याचा दाब असतो. आणि समोर बघताय सग सगळीकडं वातावरण खूप छान दिसतं आहे आणि पाणी पण भरपूर साचलेलं आहे. उन्हाळ्यात पण असंच पाणी असतं, फक्त थोडी पाण्याची पातळी कमी होऊन कमी होऊन झालेली असते. आणि बघू शकता पूर्ण म्हणजे bogada म्हणजे फुल भरलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं सांभाळून इथं आले तर सांभाळूनच फिरा, कारण की खाली bogada पण खूप खोल आहे. हा जो bogada बघितला हा होता पाचशे मीटरचा bogada. आणि आपण आम्ही मग पुढे निघालो. मग थोडंसं फोटो वगैरे काढण्यासाठी आम्ही मध्ये गेलो, थोडंसं फोटो वगैरे काढले तिथं आणि वातावरणाचं थोडं निसर्गाचा आनंद घेतला आणि तिथून मग आम्ही पुढे निघालो. वरती डॅमजवळ गेल्यानंतर तुम्ही बघू शकता बाईक वगैरे येऊ राहिले. तर मग ते हा जो रस्ता आहे, जो रस्ता आत्ता पा म्हणजे पाणी कमी असल्यामुळं तो खाली गेला नाही, तर इथून अजिबात रस्ता राहत नाही. तर आम्ही निघतो आता bogada नंबर दोनकडं.
bogada नंबर दोनकडे जाताना पिचिंगनी म्हणजे अजून काही रस्ता झालेला नाही, कच्चा रस्ता आहे. मग हळूहळू आम्ही बाईक घेऊन त्या रोडनी गेलो पुढं. तर मग जाता जाता चिखल पण भरपूर होता. मग हळूहळू हळू गेलो आणि पुढे मग बघत म्हणजे साईडचे वातावरण पण बघत गेलो. व भात शेती वगैरे भरपूर आहे ते या भागामध्ये पण भरपूर आहे. आणि तुम्ही खाली बघितलं तर मोठमोठ्या नद्या आहेत खाली, नदी अडवलेली आहे ते पण खूप मोठे आहे. खाली पूर्ण जाऊन ती नारपार नदी म्हणून आहे ती आणि ती खाली समुद्राला जाऊन मिळते. तर मग आपण पुढं बघू शकता इथं रस्ता नव्हता, आम्ही हळूहळू म्हटलं चला जाऊ म्हटलं. त्या साईडला भाऊ बोलला म्हणे गाडी सटकते थोडं उतरून घे म्हणे, असं तसं. मग हळूहळू आम्ही पुढं गेलो. तर मग बघू शकता म्हणजे पिचिंगवर जाण्यासाठी बाईक बाईक जाण्यासाठी रस्ता नाही आहे, पण मग तरी गेलो आम्ही. आणि आता इथं पुढं बघितलं तर तुम्ही तो bogada नंबर एक आहे त्याचं पाणी इथे पुढं येतं, ते तुम्हाला मी आता दाखवतो. तर मग इथं बघू शकता समोर या साईडला bogada नंबर एकचं पाणी आलेलं आहे इथं. तर मग इथं bogada वगैरे अजिबात काही समजत नाही, तर इथं पूर्ण भरलेलं आहे तो, म्हणजे काही समजतच नाही इथं bogada आहे असं, फक्त काहीतरी असं तलावासारखं दिसतं ते. तर मग पूर्ण भरलं असल्यामुळं ते काही समजत नाही. तर इथून बघू शकता भात वगैरे लावणी चालू होती. bogada नंबर एकचं पाणी इथं आलेलं आहे आणि इथं परत या डॅममध्ये येऊन पाणी ते साचतं आणि याच्या पुढे परत bogada नंबर दोनकडे ते इथून ट्रान्सफर होतं. आणि इथून मग परत आम्ही bogada नंबर दोनकडे निघताना परत थोडं खराब रस्ता आहे, पण मग हळूहळू गेलो आम्ही तिकडं. आणि इथून पूर्ण उतार असल्यामुळं तरी बाईक आम्ही घेऊन खाली गेलो bogada नंबर दोनकडे जाताना. आणि समोर बघितलं तर हे पूर्ण म्हणजे आत्ता पाणी कमी असल्यामुळं पाणी खाली आहे, नाहीतर मग म्हणजे आपण त्या बोगद्यापर्यंत जाऊ पण शकत नाही, एवढं पाणी भरलेलं असतं इथं. म्हणजे हा सुद्धा bogada पूर्ण भरलेला असतो, म्हणजे दिसतच नाही आपण bogada, फक्त अशी भोवरीसारखी पडते तिथं पाणी जातं एवढं समजतं फक्त. आणि समोरून जरी जे पाणी तुम्हाला वाटतं शांत चाललेलं, पण मग ते एक प्रकारचं एकदम फास्ट पाणी आहे ते, म्हणजे त्याच्यामध्ये एखादा उतरला तर तो डायरेक्ट वाहूनसुद्धा जाऊ शकतो त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं तुम्ही जर आले तर रिस्क घ्यायची नाही मध्ये उतरायची. आणि इथं पण खोली भरपूर आहे. तर तुम्ही समोर बघू शकता हा जवळजवळ आठ किलोमीटरचा bogada आहे, आठ ते नऊ किलोमीटरचा bogada आहे. इथून या बोगद्यातून पाणी पुढे पुणेगाव डॅममध्ये जातो आणि तिथून पुढे आपलं येवला आणि चांदवड या तालुक्यांमध्ये हे पाणी पुढे जातं. बघू शकता इथं समोर समजा आहे ते तुम्हाला म्हणजे असं बघून वाटतं एकदम खोली कमी असल्याची, पण मग त्याची खोली भरपूर खोली आहे ती. या धरणाची लांबी तीन हजार चारशे पन्नास मीटर इतकी आहे. तर मग बोगद्याची तर बोगद्याची लांबी ही दहा किलोमीटर एवढी आहे. आणि टोटल बारा नाले या धरणा धरणाला जोडलेले आहेत. जे बारा नाल्याचं पाणी येतं या ते या बोगद्यातून पुढे जातं.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या gavran viral या चॅनलला सबस्क्राईब करा.